माझ्या सर्व स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि सर्वांशी प्रेमाने आपुलकीने गोड बोला. बघा, आज आहे मकर संक्रांत आणि उद्या आहे कर. कर म्हणजेच किंक्रांत आहे. पंधरा जानेवारी वार बुधवार या रोजी किंक्रांत आहे. आता बघा, सर्वात आधी भोगी येते, त्यानंतर आज आहे आपली मकर संक्रांत आणि उद्या आहे किंक्रांत. असे तीन दिवस आपण हे जे सण आहेत हे तीन दिवस साजरे करतो. किंक्रांत या शब्दाचा अर्थ काय तर तो मी आधी सांगते. देवीने किंकासूर या असुराचा वध केला आणि आजच्या दिवशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी संकासूर या असुराचा वध केला आणि त्यामुळे किंक्रा संक्रांत आणि किंक्रांत अशी ही नावं पडली गेली पडली आहेत. बघा, बऱ्याच लोकांमध्ये असे काही समज गैरसमज आहेत की किंक्रांत म्हणजे वाईट दिवसच आहे किंवा किंक्रांतला काही गोष्टी या आवर्जून टाळायच्या असतात, खरं तर टाळायच्या असतात. तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये हेच पाहणार आहोत की किंक्रांतच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या व कोणत्या गोष्टी नाही करायच्या. तर या हेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. आता बघा, किंक्रांत किंक्रांत म्हणजेच कर, जिला आपण कटकट बोलतो. आता कटकट हा जो शब्द आहे हा बरेचदा आपण स्वतःही बोलतो किंवा बऱ्याचदा अनेक पुष्कळ लोकांच्या तोंडून सुद्धा आपण ऐकतो की काय ही कटकट आहे, काय ह्याचं नेहमीचीच कटकट असते. हे असे शब्द आपण रोज ऐकतो किंवा आपण सुद्धा हे बोलतो. तर बघा, असं म्हटलं जातं की किंक्रांतच्या दिवशी एखाद्या व्यक्तीसोबत किंवा एखाद्या व्यक्तीला घेऊन कटकट झाली तर ती कटकट आपल्याला वर्षभर तशीच आपल्यासोबत राहते. म्हणून किंक्रांतीच्या दिवशी कटकट करायची नाही असं बोललं जातं. थोडक्यात काय, तर किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला चांगली कामं करायची आहेत, चांगलं बोलायचं आहे. तर आता चांगलं बोलायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर बघा, चुकूनही चुकूनही कोणाशी आपल्याला या दिवशी वाद घालायचा नाही आहे. समोरचा आपल्याला उलटसुलट बोलत असेल, तो भांडणाच्या मूडमध्ये असेल तर आपण शांत राहायचं आहे. बोलून दे, कोणाच्याही बोलल्याने काहीही फरक पडत नाही. या दिवशी, या किंक्रांतच्या दिवशी तरी आपण शांत राहायचा प्रयत्न करायचा आहे. समोरच्याला बोलायचं आहे ना, बोलू दे, काही फरक पडत नाही.
बघा बघा अरेला कारे करायचं नाही आहे. समोरचा बोलतोय ना, बोलून दे. आपण मात्र आपलं डोकं शांत ठेवायचा प्रयत्न या दिवशी करायचा आहे. आपल्या घरात कटकट होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी नखं कापायची नाही आहेत, केस कापायचे नाही आहेत, दाढी करायची नाही आहेत. या ज्या गोष्टी आहेत त्या करणं आवर्जून टाळायचं आहे. बघा, पौष महिन्यात कोणतीही शुभ कार्य केली जात नाही. याचा अर्थ हा महिना वाईट आहे का? तर नाही. या महिन्यात आपण अध्यात्मक अध्यात्मक ज्या गोष्टी आहेत त्या करू शकतो. शुभ कार्य करायची नाही आहेत, ठीक आहेत, पण आपण देवाचं नामस्मरण करू शकतो, दानधर्म करू शकतो. बघा, ज्या बायका घरात असतात त्यांनी घरामध्ये जे तुमचे इष्टदेव आहेत, ज्या देवांना तुम्ही मानता, ज्याची भक्ती करता, त्या देवांचं मा नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर स्वामींचं जर करत असाल तुम्ही तर स्वामी चरित्र वाचायचं आहे, तारक मंत्र बोलायचा आहे. बघा, या दिवशी जर काही वाईट केलं तर वर्षभर ते आपल्यासोबत तसंच राहतं, वाईटच राहतं. आणि चांगलं केलं तर ते चांगलंच वर्षभर आपल्यासोबत राहतं. म्हणून जास्तीत जास्त किंक्रांतच्या दिवशी जास्तीत जास्त चांगलं करायचा, बोलायचा प्रयत्न सर्वांनी आवर्जून करायचा असतो. चांगलं करायचं म्हणजे काय करायचं, तर कोणाशीही विनाकारण, कोणाबद्दल किंवा कोणाशी विनाकारण वाईट बोलायचं नाही आहे, कोणाबद्दल निंदा नालस्ती करायची नाही आहे. प्रत्येकाला वाटतं की आपल्या आयुष्यात सर्व चांगलं व्हावं, तर त्यासाठी आपण आध्यात्मिक मार्गाकडे जास्तीत जास्त वळलं पाहिजे. आता आध्यात्मिक मार्गाकडे वळलं पाहिजे म्हणजे नेमकं काय करायचं, तर बघा, तुम्ही ज्या देवाला जे मानता किंवा जे तुमचे इष्टदेव आहेत, जसं तुम्ही जर भगवान शंकरांची पूजा करत असाल, भगवान विष्णूंची पूजा करत असाल, लक्ष्मीची पूजा करत असाल, महालक्ष्मीची पूजा करत असाल, तर तुम्ही त्या देवांचं त्या दिवशी नामस्मरण करायचा प्रयत्न करायचा आहे. अगदी त्या दिवशीच नाही, पण जसं टाईम भेटेल तसं तुम्हाला नाम नामस्मरण तुम्ही करायचं आहे. बघा, नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही. विटाल असेल, सुतक असेल, अगदी काम करताना सुद्धा तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कशाचीही अट नाही आहे, बंधन नाही आहे. ते तुम्ही केव्हाही कुठेही करू शकता. बघा, उद्याच्या दिवशी आपल्याला आपलं मन शांत ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. खरं तर ही आपली कसोटी असते.
आपली ही खरी परीक्षा असते, आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये ठेवायचा आपण त्या दिवशी प्रयत्न करायचा आहे. चुकूनही कोणाशी भांडण करायचं नाही आहे, विनाकारण अरेला कारे करायला जायचं नाही आहे. बरं, हे उद्याच्याच दिवशी नाही तर तुम्ही हा रूल जो आयुष्यभर जरी फॉलो केला तरी आयुष्याचं चांगलंच होणार आहे, वाईट काहीच होणार नाही आहे. जो वाईट बोलतोय ते त्याच्यापाशी. बघा, समोरचा वाईट बोलतोय म्हणून आपण त्याला प्रत्युत्तर द्यायला जातो, पण कसं आहे ना, समोरचा वाईट बोलतोय आपण जोपर्यंत त्याला उत्तर देत नाही ना तोपर्यंत ते त्याच्याकडेच असतं. पण जेव्हा तुम्ही त्याला अरेला कारे करायला जाता तेव्हा ते तुम्ही स्वतःच्याकडे ओढवून घेत असता. म्हणून समोरचा वाईट बोलतोय, ठीक आहे, बोलून दे, त्याच्या वाईट बोलण्याने आपलं वाईट होणार आहे का? नाही. म्हणून आपण आपलं शांत राहायचा प्रयत्न करायचा आहे. समोरचा बोलतोय तर बोलून दे. किमान उद्याच्या दिवशी तरी कोणत्याही कोणतीही कटकट, कोणत्याही व्यक्तीची कटकट मागे लावून घ्यायची नाही आहे आपल्याला. सांगायचा मुद्दा एवढाच की किंक्रांतच्या दिवशी चांगलं कार्य करा, दानधर्म करा, देवाचं नामस्मरण करा. त्याचबरोबर कोणालाही वाईट बोलायचा प्रयत्न करायचा नाही आहे. कोणी वाईट बोललं तर फक्त ऐकून घ्यायचं आहे, सोडून द्यायचं आहे, लक्ष नाही द्यायचं आहे जास्त आपल्याला त्याच्याकडे. बघा, एखाद्याचं चांगलं केलं तर चांगलंच पदरात पडतं, वाईट करणार तर वाईटच पदरात पडतं. म्हणून नेहमी दुसऱ्यांचं चांगलं होईल किंवा दुसऱ्यांचं चांगल्याचाच विचार करायचा प्रयत्न आपण आपल्याला करायचा आहे. बघा, स्वामींच्या सानिध्यात आल्यावरती आपल्या आयुष्यात सर्वच गोष्टी या चांगल्या घडायला सुरुवात होते. स्वामींच्या सानिध्यात असताना कोणत्याच वाईट गोष्टी आपल्या बाबतीत घडत नाहीत. वाईट गोष्टी केव्हा घडतात? जेव्हा ते आपले कर्म असतात, आपले प्रारब्ध असतात, जे आपल्याला भोगूनच आपल्याला संपवायचे असतात. त्याला देवही किंवा आपले गुरुही काहीही करू शकत नाहीत. फक्त ते भोगण्यासाठी आपल्याला जी आपल्याला जी शक्ती असते ते द्यायचं काम आपल्याला महाराज करत असतात. परंतु आपले कर्म हे आपल्याला भोगायलाच लागतात. सांगायचा मुद्दा एवढाच की स्वामींच्या सानिध्यात आल्यावरती फक्त आपलं चांगलं आणि चांगलंच होतं. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.